गेले काही दिवस चर्चेच्या वलयापासून काहीसा दूर असलेला अभिनेता suyash tilak अचानक चर्चेचा विषय ठरला आहे. चर्चा होतीये ती त्याच्या वैयक्तिक आयुष्याची. त्यामागे नेमकं कारणही तसंच आहे. सुयशनं सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आणि सर्वांनाच मोठा धक्का बसला. सुयशच्या वैवाहिक आयुष्यात सगळं ठीक आहे ना? सुयश आणि आयुषी वेगळे झालेत का? असे अनेक प्रश्न आता उभे राहिले आहेत. नेमकं काय घडलंय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मनोरंजन विश्वातील कलाकारांविषयी सामान्य प्रेक्षकांना कायमच कुतूहल राहिलेलं आहे. कलाकार राहतात कुठे, काय करतात, त्यांची लाईफस्टाईल कशी असेल, त्यांचं प्रेम, रिलेशनशिप, लग्न याविषयी त्यांना जाणून घ्यायला आवडतं. ज्या कलाकारांना आपण पडद्यावर पाहतो त्यांच्याविषयी आपसुकच आपुलकी वाटायला लागते, म्हणूनच हे कुतूहल असतं. त्यामुळे कलाकारांच्या आयुष्यात घडणाऱ्या बऱ्या वाईट गोष्टींमध्येही प्रेक्षक सहभागी होत असतात. ते प्रत्यक्ष भेटत नसले तरी ती आत्मीयता त्यांच्यामध्ये असते. असंच काहीसं सुयशच्या बाबतीतही झालं आहे. सुयशच्या पोस्टने चाहत्यांमध्ये काहीसा संभ्रम निर्माण झाला आहे. suyash tilak आणि aayushi bhave यांनी 2021 मध्ये लग्नगाठ बांधली. दोघांवरही त्यांच्या चाहत्यांनी भरभरून प्रेम केलं. परंतु गेले काही दिवस सोशल मीडियावर त्यांच्या एकत्रित पोस्ट दिसणं कमी झालं आहे. ते एकत्र नसल्याच्या चर्चा होत्याच, पण आता सुयशच्या पोस्टनं अधिकच संभ्रम वाढवला आहे. आता आयुषी आणि सुयशमध्ये काहीतरी बिनसल्याची चर्चा होतेय. अभिनेता suyash tilak सोशल मीडियावर चांगलाच सक्रिय असतो. तो सोशल मीडियावर त्याचे आगामी प्रोजेक्ट, निसर्ग संवर्धन आणि वाईल्ड लाईफ फोटोग्राफीच्या विविध पोस्ट शेअर करत असतो. मात्र 8 जुलैला त्याने इंस्टाग्रामवर शेअर केलेल्या पोस्टनंतर त्याचे खाजगी आयुष्य चर्चेत आलं. यात त्यानं त्याचा एक फोटो शेअर केलाय आणि त्यानं वापरलेल्या ऑडिओनं अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. त्यात म्हटलंय की हा फोटो मी सिंगल असतानाचा आहे. यानंतर काही वेळासाठी काहीच ऐकू येत नाही. मग थोड्या वेळानं पुन्हा आवाज येतो की हा हा हा, कशाची वाट पाहताय, मी अजूनही सिंगलच आहे. या पोस्टमुळं सुयशनं साऱ्यांचंच लक्ष वेधून घेतलं आहे. या पोस्टनंतर आता सुयश आणि आयुषीच्या नात्यात दुरावा आला आहे का असा सवाल नेटकऱ्यांना पडला आहे. suyash tilak आणि आयुषी भावेनं 21 ऑक्टोबर 2021 रोजी लग्नगाठ बांधली होती. त्यांचे दोन्ही समारंभाचे फोटो सोशल मीडियावर खूप व्हायरल झाले होते. त्यानंतर अनेकदा दोघांनी सोशल मीडियावर एकमेकांचे फोटो शेअर करत आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. पण गेल्या काही महिन्यांपासून दोघेही एकमेकांपासून अचानक दूर झाल्याचं दिसत होतं. त्यांच्या आयुष्यातील अनेक महत्त्वाच्या प्रसंगी ते एकमेकांसोबत नव्हते. परंतु मनोरंजन विश्वात कामाचं शेड्यूल ठरलेलं नसतं, त्यामुळे या गोष्टी होत असतात. परंतु सुयशच्या पोस्टनं मात्र त्यांच्या चाहत्यांमध्ये काळजीचं वातावरण निर्माण केलं आहे. सध्या दोघांचे हे सोशल मीडिया प्रोफाईल पाहिले तर वर्षभरात त्यांचा एकत्र असा एकही फोटो नाहीये.
किंवा एकमेकांविषयी लिहिलेलं नाहीये. शिवाय काही जुने फोटोजही डिलीट केल्याचं दिसत आहे. सुयश अनेक इव्हेंट्सला असतो. मध्यंतरी त्याला पुरस्कार देखील मिळाला, परंतु त्यात कुठेही आयुषी त्याच्यासोबत नव्हती. तर आयुषी देखील सध्या हिंदी मालिकांमध्ये चांगलं काम करत आहे. पण आयुषीच्या देखील कोणत्याच इव्हेंटला किंवा वैयक्तिक समारंभात सुयश दिसला नाही. त्यामुळे आता हे दोघेही वेगळं झाल्याचं बोललं जात आहे. मात्र याविषयी त्या दोघांनी कोणतीही अधिकृत माहिती दिलेली नाही. सुयशविषयी चाहत्यांना काळजी वाटते, कारण याआधीही सुयश आणि अभिनेत्री अक्षया देवधर रिलेशनशिपमध्ये होते. या दोघांवरही चाहत्यांनी भरभरून प्रेम केलं. ते लग्नबंधनात अडकतील असं सर्वांनाच वाटत होतं. दुर्दैवानं त्याआधीच ते वेगळे झाले. नंतर दोघांनाही उत्तम जोडीदार मिळाला. अक्षया आणि हार्दिक जोशीची जोडी जमली तर सुयशच्या आयुष्यात आयुषी आली. या दोघांच्या लग्नानंतर सुयशच्या चाहत्यांना आनंद झाला होता. सोशल मीडियावरील त्यांचे फोटो तुफान व्हायरल झाले होते. लोकांनी अक्षरशः कमेंटचा वर्षाव केला होता. पण आता मात्र काहीशी निराशा झालेली दिसत आहे. सुयश आणि आयुषीची लव्ह स्टोरी देखील भन्नाट आहे. त्या दोघांनी एकमेकांना पहिल्यांदा 2018मध्ये पाहिलं. आयुषी तेव्हा महाराष्ट्र टाइम्स कार्निवलमध्ये सहभागी झाली होती. या स्पर्धेच्या अंतिम सोहळ्याला सुयश गेस्ट म्हणून आला होता. ती त्यांची पहिली भेट. या स्पर्धेत आयुषी जिंकलीही, त्यामुळे त्यांच्यात औपचारिक बोलणं झालं. त्यानंतर वर्षभर ते संपर्कात नव्हते. नंतर याच स्पर्धेच्या पुढील वर्षी आयुषी होणाऱ्या विजेतीला सन्मान देण्यासाठी गेली होती. तेव्हा सुयश त्या इव्हेंटचा होस्ट होता. तिथे खरी मैत्रीची तार जुळली. या भेटीनंतर ते एकमेकांशी इंस्टाग्रामवर बोलू लागले. मग हळूहळू मैत्री झाली आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. दोघांच्याही घरच्यांनी या प्रेमाला आनंदानं संमती दिली. बरेच दिवस या दोघांनी आपल्या प्रेमाविषयी गोपनीयता ठेवली होती. परंतु त्यांच्या साखरपुड्याचे फोटो समोर आले आणि चाहत्यांना सुखद धक्का बसला. त्यानंतर त्यांची गोड लव्ह स्टोरी सर्वांसमोर आली. सुयश आणि आयुषीवर त्यांच्या चाहत्यांनी आणि नेटकऱ्यांनी कायमच भरभरून प्रेम केलं. परंतु सुयशच्या पोस्ट नंतर मात्र आता सगळे संभ्रमात आहेत. ते वेगळे झाले आहेत असा अंदाज नेटकऱ्यांनी लावला आहे. मात्र आम्ही या वृत्ताची कोणतीही पुष्टी करत नाही. लवकरच या दोघांकडून नेमकं काय घडलं आहे ते समोर येईलच. परंतु तुम्हाला ही जोडी आवडायची का हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि लोकमत फिल्मीला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा फक्त lokmatfilmy.